मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे मामेभाऊ चिखलदरा नगर परिषदेमधून बिनविरोध विजयी झालेले आहेत. devendra fadnavis यांचे मामेभाऊ Alhad Kaloti हे बिनविरोध विजयी झालेले आहेत. उमेदवार चोरीचा हा दुसरा भाग आहे असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर टीका केली आहे. उमेदवारी मागे घेण्यासाठी उमेदवाराला धमक्या दिल्या जातात असा आरोप सपकाळांनी केला आहे. चिखलदरामधील जमिनी खरेदी करण्यासाठी नगरसेवक केलं जात आहे असाही आरोप त्यांनी केला. आम्ही गुंडा गुंडशाही खपवून घेणार नाही असा इशारा हर्षवर्धन सपकाळ यांनी दिला. चिखलदरा प्रकरणाचा मुख्य आका devendra fadnavis आहेत असं म्हणत हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आहे.
तो माणूस ज्या गावात राहत नाही, वाडवडिलांपासून दुसऱ्या गावात राहतो, ते तिथे जातात काय, तिथे उभे राहतात काय, दडपशाही करून आणि दबाव आणून ते त्या ठिकाणी उमेदवाराचे विड्रॉल घेतात काय, हे एकंदरीत जे आहे हे मतचोरीचा हा दुसरा भाग आहे. आता उमेदवार चोरी यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे फ्री अँड फेअर इलेक्शन महाराष्ट्रात होत नाही. जो माणूस ज्या ठिकाणी उभा राहू शकत नाही त्याला तिथे मतदार यादीत नाव टाकलं जातं, त्याला तिथे निवडून आणण्यासाठी साथीचा प्रयत्न केला जातात. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं अशोभनीय अशा स्वरूपाचं काम आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो.
मला असं वाटतं की devendra fadnavis इथे दमदाटी करतायत, गुंडागिरी करतायत, होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत. त्या लोकांना धमक्या दिल्या, सात की आठ फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि अ, धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि मुख्यमंत्री देव.